नमस्कार, मी जान्हवी सावंत. जय महाराष्ट्राच्या या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. प्रेक्षकांमध्ये OTTची क्रेज दिवसेंदिवस वाढत आहे. अनेकांना चित्रपटगृहामध्ये बसून चित्रपट पाहण्याचा आनंद घेता येत नाही, त्यामुळे ते घरीच OTTवर जगभरातील चित्रपट, वेब सिरीज आणि शो बघणं पसंत करतात. अनेक जण OTT प्लॅटफॉर्मवर दर आठवड्याला प्रदर्शित होणाऱ्या नवीन वेब सिरीज आणि चित्रपटांची आतुरतेने वाट पाहत असतात. दर आठवड्याला OTTवर कोरियन, इंग्रजी, हिंदी, दाक्षिणात्य चित्रपट प्रदर्शित होत असतात. कोणते नवीन चित्रपट आणि वेब सिरीज कुठे आणि कधी प्रदर्शित होणार आहेत ते जाणून घेऊयात. चला तर मग पाहूयात या आठवड्यात काय आहे नवीन. ब्रेकअपच्या आठवणी पुसून टाकण्यासाठी AI तंत्रज्ञानाचा वापर करणारी नीलाची अनन्या पांडे हिची थ्रिलर भूमिका असलेली एक वेब सिरीज ऑक्टोबरला प्रदर्शित झालेली आहे. 4 ऑक्टोबरला ही वेब सिरीज प्रदर्शित झाली आहे. आत्ताच्या काळातील तरुणांच्या आयुष्यावर परिणाम करणाऱ्या गोष्टींवर अनन्या पांडे हिने पूर्वीही काम केलंय. CRTL हा मनोवैज्ञानिक थ्रिलर पट आहे जो आजच्या काळातील तरुणांच्या आयुष्यावर असणारा डिजिटल इन्फ्लुएन्स दाखवणार आहे. अमेझॉन प्राईमवर सध्या 9 भागांच्या the tribe या वेब सिरीजची मोठी उत्सुकता आहे. भारताच्या एका मोठ्या गुंतवणूकदाराच्या आयुष्यावर ही कहाणी बेतलेली आहे. भारतामधून लॉस एंजलिसमध्ये आपल्या स्वप्नांचा पाठपुरावा करण्यासाठी गेलेल्या या गुंतवणूकदाराच्या आयुष्यामध्ये कशी गुंतागुंत निर्माण होते, हे त्यातून तो कसा मार्ग काढतो यावर ही वेब सिरीज आधारित आहे. त्यामुळे नक्की पहा the tribe. Sony live ॲपवर प्रदर्शित होणारी मानवत मर्डर म्हणजेच मानवत हत्या ही वेब सिरीज महाराष्ट्राच्या ग्रामीण पार्श्वभूमीवर आधारलेली आहे. सई ताम्हणकर, सोनाली कुलकर्णी, आशुतोष गोवारीकर यांच्या भूमिका असलेली ही वेब सिरीज सत्य घटनांवर आधारित आहे. 4 ऑक्टोबरला हा शो रिलीज झालेला आहे. फसवणूक आणि मानवी स्वभावाच्या गडद पैलूंचा विचित्र शोध यामध्ये घेण्यात आलेला आहे. त्यामुळे नक्की पहा Manvat murder. House of spoil हा अमेझॉन प्राईम व्हिडिओवर प्रदर्शित होणारा एक मनोवैज्ञानिक भयपट आहे, ज्यामध्ये एक शेफ स्वतःचं रेस्टॉरंट उघडण्याची आकांक्षा तिची भयंकर परीक्षेमध्ये बदलते. आत्मशंका आणि दुष्ट आत्म्यांचा सामना करावा लागतो. हा थ्रिलरपट 3 ऑक्टोबरला अमेझॉन प्राईमवर प्रदर्शित झालाय. सस्पेन्स आणि गूढतेचं मिश्रण असलेला हा भयपट प्रेक्षकांना खिळवून ठेवतो.
The greatest of all time 2024 Venkat Prabhu दिग्दर्शित एक तमिळ भाषेमधील ॲक्शन थ्रिलर आहे, ज्यामध्ये थलापती विजय दुहेरी भूमिकेमध्ये आहे. कथा विजयचं पात्र हे MS Gandhi, माजी दहशतवाद विरोधी पथकाचे नेते आणि त्यांचं मिशन आणि त्यांचं पलायन याचं अनुसरण करतं. हा चित्रपट कॅम्पी पीचसह बनवला गेलाय आणि त्यामध्ये विजय आणि त्याच्या सहकारी अभिनेत्यांची कृत्ये आणि ट्रॉप्स दाखवलेत. एका अयशस्वी मिशनमुळे आपल्या मुख्य लीडची शोकांतिका घडते तेव्हा चित्रपट काही दुःख दाखवतो. हा चित्रपट विमोचन आणि विश्वासघाताच्या थीममध्ये गुंतलेला आहे, कारण गांधी त्याच्या जीवाला आणि प्रियजनाला येणाऱ्या धोक्यांचा सामना करण्यासाठी त्यांच्या टीम सोबत पुन्हा एकत्र येतात. The greatest of all time हा OTTवर प्रदर्शित झालाय, नक्की पहा. ही जी कथा आहे पुढची ती अरविंद म्हणजेच ज्यांनी अनुपम खेर यांनी ही भूमिका रंगवलेली आहे त्यांच्या भोवती फिरते, ज्यांची पत्नी काही गंभीर आजारामुळे एक दिवस रुग्णालयामध्ये दाखल होते आणि तिला तिच्या उपचारासाठी निधीची व्यवस्था करावी लागते. ती लाईफ सपोर्टवर पडली असताना अरविंदला त्याच्या भावना, भीती आणि अशा परिस्थितीमध्ये येणारी निराशा, स्वतःची नैतिकता व्यवस्थापित करावी लागते आणि आपल्या मुलांना पैशापेक्षा त्यांच्या आईच्या जीवनाचं महत्त्व पटवून द्यावं लागतं. तर नक्की पहा the signature, जी OTTवर प्रदर्शित झाली. तर हे होते काही आलेले सिनेमे आणि वेब सिरीज. आता पाहूया कलाकारांच्या आयुष्यातील रंगतदार किस्से टाइमपासच्या माध्यमातून. छोट्या पडद्यावरील अभिनेत्री अंकिता लोखंडे ही घराघरामध्ये पोहोचलेलं नाव आहे. पवित्र रिश्ता टीव्ही मालिकेमुळे अंकिताचं नाव देशभरामध्ये पोहोचलं. अंकिता लोखंडे सध्या लाफ्टर शेफ शो मध्ये दिसते. या दरम्यान आता अंकिता लोखंडे प्रेग्नंट असल्याचं बोललं जात आहे. अभिनेत्री लवकरच गुड न्यूज देणार असल्याची चर्चा रंगली आहे. लाफ्टर शेफ शोच्या सेटवरील एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. यावरून अंकिता लोखंडे गुड न्यूज देणार असल्याचं बोललं जात आहे. मुंजा या हॉरर कॉमेडी चित्रपटामधून प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेणारा अभिनेता म्हणजे अभय वर्मा. मुंजा हा चित्रपट हिट ठरला आणि त्यामुळे बॉलिवूडमध्ये पदार्पण करणारा आणि त्या चित्रपटामध्ये मुख्य भूमिकेमध्ये असणारा अभिनेता अभय वर्मा याच्याकडे प्रेक्षकांचं लक्ष वेधलं गेलं. जरी अभयने कमी वयामध्ये इंडस्ट्रीमध्ये पाऊल ठेवलं असलं तरी त्याचा प्रवास सोपा नव्हता. एका मुलाखतीमध्ये कास्टिंग काउचच्या अनुभवामुळे तो चित्रपटसृष्टी सोडून आपल्या गावी परतल्याची आठवण त्याने सांगितलेली आहे. सध्या त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतोय.
आपल्या देशात रियालिटी शोची खूप क्रेज आहे. बरेच लोक अभिनय क्षेत्रामध्ये येण्यासाठी रियालिटी शो पासून सुरुवात करतात. या शोमध्ये काही स्पर्धक एकत्र येतात, एकमेकांच्या प्रेमातही पडतात. यापैकी काही नाती टिकतात तर काही नाती मात्र फार काळ टिकत नाहीत. कालांतराने विविध कारणं देत जोडपी ब्रेकअप करतात. आता अशाच एका रियालिटी शोमधील स्पर्धकांनी ब्रेकअपची घोषणा केलेली आहे. स्प्लिट्सविला हा टीव्हीवरील सर्वात लोकप्रिय डेटिंग रियालिटी शोपैकी एक आहे. या शोचा 13वा सीझन खूप गाजला होता. मराठमोळा अभिनेता जय दुधाणे आणि अदिती राजपूत या पर्वाचे विजेते ठरले होते. पण या शोमध्ये आणखी एक जोडी खूप लोकप्रिय ठरली होती, ती म्हणजे पलक यादव आणि निखिल मलिक. आता निखिल आणि पलक यांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतलाय. निखिल आणि पलक या दोघांनीही इंस्टाग्राम स्टोरीजवर त्यांच्या ब्रेकअपची घोषणा केली आहे. यापुढे एकत्र नसू, पण दोघांना एकमेकांबद्दल प्रेम आणि आदर आहे असं त्यामध्ये लिहिलंय. जड अंतःकरणाने पलक आणि मी वेगळं होण्याचा निर्णय घेतलेला आहे. यापुढे आम्ही रिलेशनशिपमध्ये नसू, मात्र आम्हाला एकमेकांबद्दल आदर आहे. आम्ही स्वतःवर आणि आमच्या करिअरवर लक्ष केंद्रित करण्यासाठी काम करू असं निखिलने लिहिलंय. बॉलिवूडचा लोकप्रिय अभिनेता गोविंदाच्या पायाला मंगळवारी राहत्या घरामध्ये गोळी लागली होती. यानंतर मुंबईच्या क्रिटिकेअर रुग्णालयामध्ये त्याला दाखल करण्यात आलं होतं. डॉक्टरांनी गोविंदाच्या पायावर शस्त्रक्रिया करून गोळी काढली. त्यानंतर 3 दिवसांनी गोविंदाला रुग्णालयामधून डिस्चार्ज देण्यात आला. रुग्णालयामधून बाहेर पडल्यानंतर गोविंदा म्हणाला, आपण बरं व्हावं म्हणून अनेक ठिकाणी पूजा अर्चा करण्यात आली, लोकांनी आशीर्वाद दिले, त्या सर्वांचे आपण मनापासून आभार व्यक्त करतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील आपली विचारपूस केली, त्यांचे देखील आभार व्यक्त करतो. ज्यांनी ज्यांनी आपल्या प्रकृतीविषयी चिंता व्यक्त केली त्या सर्वांचे धन्यवाद. सर्वांच्या कृपेने आपण आता सुखरूप आहोत. यावेळी मंगळवारी सकाळी नेमकं काय झालं होतं याचा देखील तपशील गोविंदानं माध्यमांशी बोलताना दिला. मंगळवारी सकाळी मिसफायर झाल्याबाबत माहिती देताना गोविंदा म्हणाला की आपण कोलकाता येथे एका शोसाठी निघालो होतो. सकाळी 4:45ची वेळ होती, त्यावेळी बंदूक आपल्या हातातून पडली आणि गोळी सुटली. सुरुवातीला झटका लागल्याचं आपल्याला जाणवलं, खाली वाकून पाहिलं तर रक्ताच्या धारा निघत होता. आपल्याला वाटलं इतर कुणाला सहभागी करू नये म्हणून डॉक्टर अगरवाल यांच्यासह क्रिटिकेअर रुग्णालयामध्ये आपण उपचारासाठी दाखल झालो असं गोविंदा म्हणाला. OTT माध्यमांवर चौकटीबाहेरचे अनेक विषय हाताळले जातात, त्यामुळे कलाकारांना एकाच प्रकारच्या भूमिकेमध्ये अडकून न राहता विविध भूमिका साकारण्याची संधी मिळते. अभिनेते मकरंद अनासपुरे यांनी 2022 मध्ये आलेल्या रान बाजार या वेबसिरीजमध्ये अप्पा दिवेकर हे पात्र साकारून प्रेक्षकांना चकित केलं होतं. ही भूमिका त्यांच्या नेहमीच्या विनोदी भूमिकांपेक्षा पूर्णपणे वेगळी होती. आता मानवत मर्डर्स या वेबसिरीजच्या निमित्ताने मकरंद अनासपुरे पुन्हा एकदा वेगळ्या भूमिकेमध्ये दिसणार आहेत. सत्य घटनेवर आधारित असलेल्या या सिरीजमधील घटना मकरंद अनासपुरे यांच्या गावाजवळ घडल्याचं त्यांनी सांगितलं.
सोनी लाईव्हवर प्रदर्शित होणारी ही रोमांचक सिरीज 1972 ते 1974 दरम्यान घडलेल्या भयावह हत्याकांडावर आधारित आहे. मकरंद अनासपुरे यांनी या सिरीजमध्ये उत्तमराव बऱ्हाटे या महत्त्वपूर्ण भूमिकेमध्ये काम केलंय. या भूमिकेबद्दल ते म्हणाले, पूर्ण न झालेल्या इच्छांमध्ये गुरफटून गेलेल्या उत्तमरावची भूमिका साकारणं आव्हानात्मक होतं, पण त्याचवेळी खास अनुभवही होता. ही भूमिका आपल्या नेहमीच्या विनोदी भूमिकांपेक्षा खूप वेगळी आहे. आपल्याला ही संधी दिल्याबद्दल त्यांनी आदिनाथ कोठारे आणि आशिष बेंडे यांचे आभार देखील मानले. बिग बॉस मराठी 5च्या घरामधून वर्षा उसगावकर नुकत्याच बाहेर पडल्या. शोमधून बाहेर पडल्यानंतर वर्षा उसगावकरांनी बिग बॉसच्या घरामध्ये स्पर्धकांबद्दल अनेक खुलासे केले. आपल्याला आता छान मोकळं वाटतंय. बिग बॉसच्या घरात नाही म्हटलं तरी दडपण असतं, तर आता त्या दडपणाखाली आपण निश्चितच नाही आहोत. परफॉर्मन्सचं दडपण असतंच. आपला खेळ प्रत्येक दिवशी चांगला असलाच पाहिजे. आपण काहीतरी कंटेंट देऊ शकलो पाहिजे, पण काहीतरी निरर्थक कंटेंट देण्यामध्ये काही अर्थ नव्हता. त्यामुळे आपण तसं कधी केलं नाही. त्यामुळे आता चांगलं वाटतंय. पण अर्थात एका गोष्टीची खंत आहे की आपण फायनलिस्ट होऊ शकलो नाही, कारण जिंकण्याच्या ईर्षेने आपण तिथे गेलो होतो. बरं, जिंकले नाही तरी सुद्धा फायनलिस्ट होणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं होतं आणि ते राहून गेलं. कोणत्याही एखाद्या मॅचमधून एखादा खेळाडू परत जातो तेव्हा असं वाटतं की हातातोंडाशी आलेला घास गेला, तसंच आपल्याला वाटत आहे, असं वर्षा उसगावकर म्हणाल्या. पॅरिस फॅशन वीक 2024 मधील लुई विटॉनच्या नवीन रनवे शोमध्ये काही मोठ्या जागतिक आयकॉन्ससह अनेक सेलिब्रिटीजना आकर्षित केलं. नोरा फतेही तिच्या निवडक फॅशन निवडीसाठी ओळखली जाते. तिने इव्हेंटमध्ये हेड टर्निंग एम्बल परिधान केलं होतं. तिचे लुई विटॉन पोशाखने सगळ्यांना आकर्षित करून घेतलं. या कार्यक्रमामध्ये तिची उपस्थिती तिच्या जागतिक अपीलचा पुरावा होता, ज्यामुळे ती जागतिक स्टार म्हणून मानली जाते हे समजून येतं. इंस्टाग्रामवर 47 दशलक्षाहून अधिक सदस्यांची प्रचंड फॅन फॉलोवर असलेली नोरा या शोमध्ये सहभागी झालेल्या खास पाहुण्यांपैकी एक होती. तिच्या व्यतिरिक्त हॉलिवूड अभिनेत्री Zendaya, K-pop band Blackpink Lisa, Congolese गायक गिम्स आणि इतर यांसारख्या ख्यातनाम व्यक्तींनी त्यांचा ए गेम या कार्यक्रमामध्ये फॅशनमध्ये प्रेक्षकांना मोहित केलं. झेंड्या आणि नोरा फतेही यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम फॅशन, संस्कृती आणि स्टार पॉवरचा खरा उत्सव होता. मराठी आणि हिंदी इंडस्ट्रीला आजवर वैशाली म्हाडे अनेक सुपरहिट गाणी दिली आहेत. आपल्या सुमधुर गायकीने संगीतप्रेमींना मंत्रमुग्ध करणाऱ्या वैशाली म्हाडे आता एका नवीन प्रवासाला सुरुवात करतायत. नुकतीच त्यांनी वैशाली म्हाडे म्युझिक अकॅडमी सुरू केली असून या अकॅडमीचं उद्घाटन माननीय राज ठाकरे यांच्या हस्ते झालं. या भव्य उद्घाटन सोहळ्याला संसद सदस्य रवींद्र वायकर, बॉलिवूड पार्श्वगायिका साधना सरगम, मुंबई विद्यापीठाच्या संगीत विभागाचे प्रमुख कुणाल इंगळे उपस्थित होते. या सोहळ्याबद्दल राज ठाकरे म्हणतात, वैशाली म्हाडे एक मोठी गायिका आहे. संगीत अकादमी सुरू करून तिने तिच्या कलेचा वारसा इतरांना देण्याचा एक स्तुत्य प्रयत्न केला आहे. तिच्या अकादमीच्या माध्यमातून भावी गायक घडतील आणि मोठे होतील असं राज ठाकरे म्हणाले. ग्लोबल सेन्सेशन नोरा फतेही तिच्या आगामी मटका चित्रपटासाठी सक्रियपणे शूटिंग करते. ऑनलाईन समोर आलेल्या काही BTS फोटोमध्ये एक आकर्षक पांढरी फुलांची साडी परिधान करताना ती दिसली. पारंपरिक साडीच्या लुकमध्ये नोरा दिसतेय. फोटोमध्ये ती तिचा सहकलाकार वरुण तेज आणि क्रू मेंबर्स सोबत सुद्धा आहे. फोटो समोर आल्यापासून तिचे चाहते चित्रपटातील तिच्या भूमिकेबाबत अधिक तपशिलाची आतुरतेने वाट पाहतायत. बालरंगभूमी परिषद बालकलावंतांच्या उत्कर्षासाठी सातत्याने कार्यरत असते. बालरंगभूमी परिषदेच्या महाराष्ट्रभरातील सर्व शाखा विविध उपक्रमांद्वारे बालगोपालांना मंच उपलब्ध करून देतात. त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील असतात. नाट्य, नृत्य, संगीत आणि चित्र, शिल्प अशा ललित कला संवर्धनाचं कार्य सातत्याने करतायत. बालकांच्या सांस्कृतिक, शैक्षणिक गरजा आणि हक्क यांच्यासाठी चळवळ उभी करणारी महाराष्ट्रातील शीर्ष संस्था म्हणून बालरंगभूमी परिषद कार्यरत आहे. बालकला केवळ महोत्सवी किंवा मनोरंजनात्मक स्वरूपापर्यंत मर्यादित न राहता ही लोकचळवळ व्हायला हवी, हा बालरंगभूमी परिषदेचा मानस आहे. आणि याचाच एक भाग म्हणून विशेष दिव्यांग मुलांसाठी सांस्कृतिक मंच उपलब्ध करून देताना त्यांच्या कला कौशल्याला वाव देण्याच्या हेतूने महाराष्ट्रभर दिव्यांग मुलांसाठी सांस्कृतिक कला महोत्सव यहाँ के हम सिकंदर हा विशेष मुलांचा कला महोत्सव आयोजित करण्यात आला, असं बालरंगभूमी परिषदेच्या अध्यक्षा अभिनेत्री नीलम शिर्के सामंत यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. तर असेच रंगतदार किस्से आणि OTT release जाणून घेण्यासाठी पाहत रहा OTT Dhamaka माझ्यासोबत. आजच्या भागात इतकंच. जय महाराष्ट्र.